हॅलो, नमस्कार मंडळी. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये मी तुमचं सहर सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते मंडळी. माझा आवाज थोडासा हे येत असेल, थोडीशी खरखर येत असेल तर समजून घ्या. आमच्याकडे पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आवाजाचं हे करत असताना तुम्हाला पावसाचा आवाज येईल आणि माझी तब्येत पण बरी नाही म्हणून आवाजाचा थोडासा प्रॉब्लेम येत असेल तर सांभाळून घ्या. तर मंडळी, आज आमच्याकडं हे होतं, आज आम्हाला चिकन चिकन टिक्के करायचे होते. मुलांना खूप दिवसापासून चाललं होतं, मम्मी चिकन टिक्के कर. मग चिकन टिक्के आणि थोडंसं कालवण करायचं होतं. मग आम्ही एक किलो चिकन आणलं होतं. हे पाऊण किलो घेतले आणि थोडंसं मी कालवणासाठी ठेवले. तर बघा, एकीकडे चिकन स्वच्छ धुवून काढलं, त्याच्यामध्ये आता मीठ आणि मिरची पावडर टाकलेली आहे आणि मिरची पावडर मीठ व्यवस्थित आपली हे करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये नंतर आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. माझ्याकडे आमचा गुरुवारचा भाजीपा मागच्या आठवड्यात बाजार केला होता, पण मग आता काही राहिलं नाही. आम्ही एक आठवड्यातून एकदाच आणतो भाजीपाला. मग उद्या गुरुवार आहे तर मग उद्या आणू म्हटलं. मग त्याच्यामुळं अद्रक लसणाची पेस्ट रेडीमेड होती, ती दुकानातून आणली आणि मग अद्रक लसणाची पेस्टच आम्ही टाकणार आहे. पण काही काही वेळेस काय होतं, आपण जो चिकन टिक्क्याचा जो मसाला आहे, म्हणजे मसाला म्हणजे त्याच्यात काय असतं चिकन टिक्क्याचं, आपली जी कॉर्नफ्लॉवर प्ला कॉर्नफ्लॉवर पावडर जी असते, जी दुकानात सफेद रंगाची भेटते कॉर्नफ्लॉवर फ्लावर, तुम्ही कोणत्या पण दुकानात जा, किराणा जिथं आपलं किराणा सामान भेटतं तिथं कॉर्नफ्लॉवर पावडर विचारली तरी तुम्हाला ती इझिली मिळून जाईल. हे मी पा माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर पावडर नव्हती म्हणून मग मी ही पावडर रेडीमेड पावडर आणली. काही काही वेळेस हिच्यामध्ये मीठ पण मिक्स केलेलं असतं, त्याच्यामुळे थोडंसं टाकताना किंवा बघताना थोडंसं चाटून बघायचं, कारण मग जर मीठ जर जास्त पडलं तर खारट होऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगितलं, कारण काही काही वेळेस त्याच्यावर लिहिलेलं असतं, पण जर नाहीच बघणं झालं तर. आणि अर्धा तासासाठी ते मुरत ठेवून द्यायचं. मुरत ठेवल्यानंतर अर्ध्या तासाने ते झाकून ठेवायचं. मुरत ते ठेवलं. इकडे एकीकडे मी भाजी घेतली, भाजीचा मसाला वाटून घेतला, भाजीचा मसाला वाटून घेतला आणि मग त्याच वेळेस इतकं खूप वारं सुटायला लागलं का बस. अजून थोडासा म्हणजे मसाला कमी पडत होता म्हणून मी अजून थोडासा मसाला टाकला आणि व्यवस्थित हलवून घेतलं. माझी मुलगी मला कामात मदत करत होती, माझी तब्येत बरी नाही म्हणून. आणि वरतून कोथिंबीर चिरून आपली छानपैकी मस्त टाकायची आणि अर्धा तास मुरत ठेवायचं.
आता अर्धा तास मुरत ठेवल्यानंतर मसाला असा व्यवस्थित आपला लागला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि तो फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल किंवा बाहेर ठेवला तरी चालेल, एवढं काही नाही त्याच्यामध्ये का फ्रीजमध्येच ठेवायला पाहिजे. पण तत्पूर्वी मी बाहेर आले आणि बाहेर बघितलं तर खूप जोराचा वारा सुटलेला होता. खूप ढग ढग असे गरजत होते, विजा चमकत होत्या, तुम्ही बघू शकता. आणि मग मला भीती वाटली, मग मला मुलं घाबरायला लागली की बोलली पप्पालाकडं जायचं, पप्पाला घेऊन येऊ म्हणे. मग बाबू पण मागं लागला, मग आम्ही दोघं चाललो. तर आमचे कुत्रे माहिती आहे तुम्हाला, आमचा पिल्या, जॉन्या आणि सगळे कुत्रे आमच्या पाठीमागे चालले. आणि आम्ही पळत पळत टॉर्च घेऊन पटकन पळत पळत चाललो. आणि कारण लाईट पण गेलेली होती, अचानक लाईट पण गेली. आणि लाईट गेल्यामुळं सगळं समजानच नाही आम्हाला काय करावं. घरी आहे आमच्याकडे जनरे जनरेटर, पण दुकानात जनरेटर नाही आहे. आणि तिथे प खूप असं लाईटीचं हे दिसत होतं ना, आणि खूप असं दुकानाच्या आजूबाजूला रस्त्याला खूप झाडं आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं नाही घरीच जाऊ आपण म्हणले. मग मी आले तोपर्यंत तर इकडं सगळे आमचे कुत्रे तयारच होते. आले पटकन इकडं, ते सामानाची आवरासावर करीत होते. मग मी त्यांना मदत केली मदत केली तर बघा आमचे पित आमचे <laughs> राखणदार कसे घाबरून एका साईडला उभे होते. आणि त्याच्यानंतर इथं आम्हाला एक दिसली कातीन. आमचा बाबू खूप घाबरला कातीन बघून. आणि मग पिल्यान ते आम्ही निघाल्याशिवाय कुठं निघता. मग आलो आम्ही घरी पटकन. तोपर्यंत मी गॅसवर तेल तापायला ठेवलेलं होतं. मग आता आपला आम्हाला चिकन टिक्के खायचे होते. मग एकीकडे आधी तिने चिकन टिक्के सोडले आणि मी एकीकडे बसले बसून हे केले. आपल्याला चिकन टिक्के थोडेसे मध्यम आणि थोडासा मोठा गॅस करायचा आहे, म्हणजे आपले लय चिकन टिक्के जळाले पण नाही पाहिजे आणि व्यवस्थित झाले पाहिजे चिकन टिक्के, म्हणून थोडेसे मध्यम याच्यावर जळायचे. आता इथे माझ्याकडून तेल थोडंसं जास्त तापलं गेलं होतं, कारण मी दुकानातच जाताना आहे ना तेलाचा गॅस चालू करून गेले होते, पण आधी तिला सांगितले होते, पण ऑलरेडी तेल खूप तापलं होतं. तिने गॅस बंद केला होता, पण मी लगेच दहा मिनटात आम्ही लगेच आलो ना, मग त्याच्यामुळे हे झाले, तेल खूप तापलेले होते. मी आल्यावर गॅस फुल केला, थोडेसे काळपट झाले होते पण छान झाले. आणि मग एकीकडे स्वयंपाक, एकीकडे भात केला भात केला होता थोडासा. सकाळच्या चपात्या होत्या, चिकन टिक्के खायचे होते मुलांना. मग काय चिकन टिक्केच थोडेसे कढईला चिटकले होते, मग ते काढून घेतले असे उलटण्याने, भात वाढणीने.
माझे व्हि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या जर काही सूचना असल्या तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच त्यांचं हे करण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही बघू शकता, मी आता जाळीतले काढलेले. पावसाचा आवाज येतोय, पाऊस थोडासा वाढलाय आमच्याकडे, विजा चमकताय. हे बघा, मी तुम्हाला शिजून पण दाखवते की आतमधले चिकन शिजलेले आहे का नाही म्हणून. सकाळी कांदा ते कापताना माझ्या बोटाला लागलेलं होतं, म्हणून तुम्हाला बँडेज पट्टी हाताला दिसत नाही. बघा, एकीकडे मी चिकनची भाजी केली, भात केला, कांदा, लिंबू आणि चपाती. आणि इकडे आता चिकनचा तिसरा घाणा काढत आहे मी, जो शेवटचा घाणा आहे. आणि मग हे करता करताच आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतले. आणि आता पाऊस वाढ वाढण्याची शक्यता जास्त दिसते, कारण हवामान खात्याने सांगितलेच होते की पाऊस खूप जोरात येणार आहे. तर तुम्हाला हे मी काही रेसिपीचे फोटो टाकते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.